नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. कालच Maharashtra विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि Maharashtra तल्या जनतेनं, सर्वसामान्य मतदारांनी महाविकास आघाडीला खड्यासारखं बाजूला करून महायुतीच्या हातात सत्ता सोपवलेली आहे. निकाल पूर्ण लागल्यानंतर कालपासूनच महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून नेहमीप्रमाणे EVM मशीनवर संशय घ्यायला सुरुवात झालेली आहे. 4 महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुकीमध्ये यश मिळालं, त्यावेळेला EVM मशीनचा मुद्दा कोणी काढला नाही आणि आज Maharashtra च्या जनतेनं आपल्या पदरामध्ये अपयश टाकल्यानंतर मात्र दोष कुणाला द्यायचा तर तो EVMला द्यायचा, हा केविलवाणा प्रकार महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुरू केलेला आहे. याचा अक्षरशः आज राज्यातल्या जनतेमध्ये हसू होते, याची सुद्धा साधी जाणीव या महाविकास आघाडीच्या नेत्यांना नाही आणि त्यांच्या कायदेशीर सल्लागारांना सुद्धा नाही. हे एका बाजूला चित्र असताना दुसरीकडं महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षांच्या नेत्यांची भूमिका जर समजून घेतली तर ही महाविकास आघाडी आता राहील अशी शक्यता अजिबात वाटत नाही. हे चित्र सध्या Maharashtra मध्ये आहे. परीक्षेत नापास होण्याची कारणं काय असतात तर परीक्षेचा व्यवस्थितपणानं अभ्यास केलेला नसतो, हे एकमेव कारणच परीक्षेत नापास होण्याचं असतं. मात्र परीक्षेत नापास झाल्यानंतर विद्यार्थी ज्याप्रमाणे इतर कारणं शोधत बसतात तसा प्रकार आज महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुरू केलेला आहे. शेवटी निवडणुका या खेळीमेळीच्या वातावरणात होणं, आपली भूमिका घेऊन आपण समाजापुढं जाणं हे यामध्ये महत्त्वाचं असतं आणि समाजानं आपल्याला नाकारल्यानंतर आपला पराभव हा खुल्या दिलानं मान्य करायचा असतो आणि पुढची जी आपली वाटचाल आहे ती सुरू ठेवायची असते. त्यासाठी काय आवश्यक आहे तर खेळाडू वृत्ती जोपासावी लागते. मात्र दुर्दैवानं Maharashtra त ही जी तयार झालेली अनैसर्गिक महाविकास आघाडी आहे, या महाविकास आघाडीमध्ये हा खुलेपणा, हा खिलाडूपणा अजिबात नसल्यामुळं आज ते EVMसारख्या यंत्रणेला दोष देऊ लागलेले आहेत. हा दोष देत असताना त्यांच्याकडून एक विधान सातत्यानं केलं जातं, ते म्हणजे आता या पुढच्या काळामध्ये लोकशाही शिल्लक राहती का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. लोकशाही इतकी बळकट झाली आहे उलट आणि इतकी सुदृढ होत चाललेली आहे, त्याचं लक्षण म्हणजे या विधानसभा निवडणुकीमध्ये Maharashtra त मतदानाच्या टक्केवारीमध्ये 5 ते 7% वाढ झालेली होती आणि अत्यंत सुज्ञपणानं विचारपूर्वक या Maharashtra तल्या सामान्य मतदारांनी सपशेल बहुमत हे महायुतीच्या पारड्यात टाकलं. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला जवळजवळ मॅजिक फिगरपर्यंत नेऊन ठेवलेलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की या निवडणुकीमध्ये Maharashtra त भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व जे देवेंद्र फडणवीस करत होते आणि गेल्या 2 वर्षांच्या काळात मग त्यात तो मराठा आरक्षणाचा विषय असेल किंवा अन्य कुठलेही विषय असतील तर या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस यांना Maharashtra त चारही बाजूंनी घेरण्याचं काम झालेलं होतं. परंतु या सगळ्या विषयात अत्यंत शांतपणानं, संयमानं, संयतेनं, विचारपूर्वक आणि अभ्यासपूर्ण भाष्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं. कुठेही आपला तोल ढळू दिला नाही. कितीही खालच्या पातळीवरची टीका झाली तरी देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःचा जो काही स्तर आहे तो स्तर कायम ठेवला. खालची भाषा त्यांनी कधी केली नाही. एकूणच त्यांची आधीची 5 वर्ष जी मुख्यमंत्रीपदाची होती ती आणि नंतरची उपमुख्यमंत्रीपदाची, या काळात अत्यंत स्वच्छ पद्धतीनं त्यांनी केलेला कारभार, एकही भ्रष्टाचाराचा न झालेला आरोप आणि समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याची घेतलेली भूमिका ही या राज्यातल्या सर्वसामान्य जनतेला समजलेली होती. त्याच्यावरच या जनतेनं विचार केलेला होता आणि निवडणुका जाहीर झाल्यानंतरच मतदारांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाला पसंती देण्याचं ठरवलेलं होतं. तेच मतपेटीतून म्हणजेच EVM मशीनमधून आपल्याला दिसून आलेलं आहे. लोकशाही बळकट करणं आणि लोकशाही धोक्यात आली असं म्हणणं या महाविकास आघाडीमधल्या नेत्यांच्या विधानाला काडी इतकी किंमत नाही. त्याचं कारण असं आहे की राज्यातल्या जनतेनं विचार करूनच मतदान केलेलं आहे. रोज उठून लोकांच्या पुढं जाऊन रडगाणं गात बसायचं, नकारात्मक पद्धतीचा प्रचार करायचा, आपल्या बोलण्यातून द्वेषाची भावना प्रकट होईल अशा पद्धतीची विधानं करायची, हा प्रकार Maharashtra तल्या जनतेला आणि त्यातल्या त्यात जो तयार झालेला तरुण नवीन मतदार आहे त्या मतदाराला आवडत नाही, हे या निकालातून स्पष्ट झालेलं आहे. तेच तेच चेहरे, तीच तीच भाषणं याला आता मतदार कंटाळलेले आहेत. याचा विचार कुठेतरी महाविकास आघाडीमधल्या नेत्यांनी, पक्षांनी करण्याची गरज आहे. मराठीत जी म्हण आहे की नाचता येईना अंगण वाकडं, असं करून चालत नाही. आपली हार झालेली आहे ती मान्य करणं हेच इथं अपेक्षित आहे. EVMसारख्या यंत्रणेला दोष देणं म्हणजे पुन्हा एकदा आपलं हसू करून घेण्यातला प्रकार आहे. ज्या वेळेला निवडणूक आयोगानं EVMबद्दल म्हणजे EVM सदोष आहे हे सिद्ध करण्याचं आवाहन केलेलं होतं, त्यावेळेला भारत देशातल्या एकाही राजकीय पक्षानं ते सिद्ध करून देण्याकरता कोण पुढं सरसावलेलं नव्हतं, ते कोणी दाखवलं नाही. आणि आता EVMला दोष द्यायचा हे कुठल्या तत्वात बसतं? याचं खरं तर उत्तर महाविकास आघाडीमधल्या नेत्यांनी सर्वप्रथम देण्याची गरज आहे. दुसरीकडं हे निकाल स्पष्ट झाल्यानंतर महाविकास आघाडीमधल्या विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील काही प्रमुख प्रवक्त्यांकडून असं बोललं गेलं की या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाकडून आम्ही दुखावलो गेलो. अमरावतीमध्ये बडनेरा मतदारसंघ असेल, सातारा जिल्ह्यातला पाटण मतदारसंघ असेल, सोलापूर असेल, रामटेक असेल, सांगोला मतदारसंघ असेल, या ठिकाणी काँग्रेसकडून शिवसेनेला मदत झाली नाही, सहकार्य झालं नाही, त्यामुळं शिवसेनेच्या जागा अडचणीत आल्या असा थेट आरोप करण्यात आलेला आहे. काँग्रेसकडून अजून स्पष्टपणानं कोण बोलत नसलं तरी खाजगीमध्ये लोक बोलून दाखवत आहेत.
यावरून एक गोष्ट स्पष्ट आहे की येणाऱ्या काळात ही जी महाविकास आघाडी Maharashtra मध्ये तयार झालेली आहे ती राहील असं अजिबात वाटत नाही. कारण मुळातच ही महाविकास आघाडी ही अनैसर्गिक आहे, विचारांमध्ये कुठेही साधर्म्य नाही. केवळ भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्याच्या एकमेव दृष्टिकोनातून ही आघाडी तयार झालेली आहे. मात्र जनतेला हा निर्णय मान्य नाही हेच या मतदानातून स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळं आता महाविकास आघाडीमध्ये कुरबुरीला सुरुवात झालेली आहे. कुणी कुणाला मदत केली, कुणी कुणाला मदत केली नाही याच्या आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. याचा शेवट काय होईल हे समजायला Maharashtra तील सुज्ञ जनता दूधखोळी नाही. त्याच्यामुळं ही आघाडी लवकरच संपेल असा अंदाज राजकीय तज्ज्ञसुद्धा व्यक्त करतायत. लवकरच आघाडीची शकलं होऊ शकतात अशी परिस्थिती Maharashtra त आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो शेअर करा, लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला आठवणीने विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.